तर मंडळी, आपल्या सगळ्यांच्या घरी बाप्पा बसलेले आहेत. तर मी आजचा व्हिडिओ हा आपल्या बाप्पाच्या दर्शनापासून सुरू करूया. तर त्यानंतर मग आपल्या काकांच्या घरी गणपती बाप्पा डेकोरेशन तुम्हाला दाखवतो. तर पहिला माझ्या माझ्या घरच्या गणपती तुम्हाला दर्शन दाखवतो, चला या. तर मंडळी, माझ्या बाप्पाचं दर्शन तुम्हाला दाखवलं आहे. तर आता आपण जाऊया माझ्या काकांच्या घरी, बाजूलाच घर आहे, तर तिथे पण बाप्पा बसलेले आहेत. तर बाप्पाचं दर्शन तुम्हाला दाखवतो आणि डेकोरेशन कशा प्रकारे केलं आहे ते ते पण दाखवतो. तर जाऊया आपल्या बाप्पा काकाच्या घरी, चला. आता कट कर. तर मंडळी, इथे माझ्या काकाचं एक माझ्या बाजूलाच घर आहे. तर आपण बाप्पाचं दर्शन घ्यायला जाऊया माझ्या काकाच्या घरी. तर काका मग पलतोय बघा कुठे तो. हे बघा डेकोरेशन. आई उठलीस काय? नाही नाही, फोटो नाही ग. आता उठलो ना, तर म्हटलं बाप्पाचं दर्शन घेऊया. नंतर आवाज लावतो मी.
ते माझ्या काकाचं दुसरं घर आहे, तर तिथे पण जाऊया, बाप्पाचं दर्शन घेऊया. तर तिथलं डेकोरेशन बाप्पा तुम्हाला दाखवणार आहे, तर जाऊया. आता उठलास?
हा लो.
काकाचं घर आहे माझ्या, डायरेक्ट जाऊया घरी. कोण आहे रे काका? बघा माझा देवपूजा चालू आहे इकडं. उठलो काय? उठलो काय बोललो?
हा, उठले उठले.
होय. इकडे काय चालू आहे का?
जेवण चाललंय, जेवण.
जेवण चालू आहे काय?
तरी तरी.
नको का लाजताव काय? तर म्हणजे काकाची पूजा चालू आहे घरी, तर काकाच्या घरी आलेलो आपण, तर घरी जाऊया. आई उठलीस?
हा, उठले, आंघोळ केली.
होय काय?
आता सारवण झालं.
हा,
हा, रांगोळी झाली.
इकडे काकाचं दर्शन चालू आहे, पूजा.
मोदक करायचे जेवण, अजून जेवण करायचं, भात करायचं, डाळ करायची, देवाला मोदक करायचे, मक्काचा निवद दाखवायचा आहे.
हा, आज मोदक बनवणार काय?
हा, कालचा निवद झाला नाही ना, मग आज करायचा आहे.
होय काय? हा,
हा, चवळीच्या पानावर दाखवायचा मस्तपैकी.
इकडं सगळे मंडळी बसलेली आहे.
मुंबई.
आता पुढं.
हो झाले बाबा.
कशाला नको मला, कसं काय ते
हाय. उपवास आहे ना तुला?
माझा
जेवण.
दिवस येऊन दाखव.
इकडे बुरशी कंपनी पण चाय पिते आता.
आणि काय
लोकेशन पप्पाने केली का?
हम्म, पप्पाने
हम्म.
हम्म, पप्पाने
जास्त बोललो ना की म्हणजे पब्लिक आपले माणसं बोर होतात, जास्त नाही बोलायचं. हम्म. मुंबई मुंबईवरून चाकरमाने आलेले आहेत आमचे गावाला. तर मंडळी, आत्ता आपण माझ्या काकाच्या घरी जाऊया. तर एकदम असं घर कोकणात असं कौलारू घर, मातीचं वगैरे असं या पद्धतीचं आहे. तर आपण जाऊया काकाच्या घरी, तिथलं बाप्पाचं दर्शन घेऊया. डेकोरेशन कशा प्रकारे केलं आहे. सार्थक
हा
लवकर उठलास? सार्थक पण आला आपल्यासोबत. तर मंडळी बघा, गावचं वातावरण एकदम प्रसन्न असतं. मुंबईच्या धावपळी वाट वातावरणापेक्षा हे बरं आहे. हे आमची चौकी, चौकीमध्ये बाप्पा होते माझा. तर आपण जाऊया माझ्या काकाच्या घरी.
तिला नाही द्यायची. व्हिडिओसाठी कपडे.
अशा प्रकारे आपल्या बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. काकांचं घरी पण तुम्हाला दाखवलं आहे. तर आजचा व्हिडिओ काही जास्त मोठा नाही आहे, तर व्हिडिओ मी इथेच स्टॉप करतोय. तर व्हिडिओ आवडला तर तुम्ही सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल दाबायला विसरू नका. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपण मी तुम्हाला दाखवणार आहे. तोपर्यंत आपण बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.